महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी दादाजी भुसे, विधान परिषद सदस्य श्री नागोराव गाणार यांच्या विशेष उल्लेख सूचनेला दिलेल्या उत्तराची ही माहिती आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शिक्षक भरती, संच मान्यता आणि शिक्षकांच्या विविध मागण्यांबाबत घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयांची सविस्तर माहिती पाहणार आहोत.
शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2022च्या गुणांकनानुसार भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आत्तापर्यंत 23,866 शिक्षक पदांवर उमेदवारांची निवड पूर्ण करण्यात आली आहे, अशी माहिती शिक्षणमंत्री भुसे यांनी दिलेली आहे. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार संच मान्यतेचे नवीन निकष निश्चित करण्यात आले असून त्यानुसार विशेष शिक्षक, कला, क्रीडा व कार्यानुभव यांची पदे निश्चित करण्यात आली आहेत. या विशेष शिक्षकांची भरती शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 मधील गुणांच्या आधारे केली जाईल. ही भरती पवित्र पोर्टलद्वारे, पवित्र पोर्टल, नियमित प्रक्रियेतून पार पडेल, ज्यामुळे शाळांना तज्ज्ञ शिक्षक उपलब्ध होतील, अशी माहिती देण्यात आली आहे. कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील शिक्षकांची तरतूद. 1 ते 20 पटसंख्या अशा प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळांसाठी किमान एक शिक्षक अनिवार्य आहे. दुसऱ्या पदाची आवश्यकता भासल्यास तिथे सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्याची तरतूद करण्यात आली आहे. 20पेक्षा कमी पट असणारी कोणतीही शाळा शिक्षकाविना राहू नये आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये, हा शासनाचा मुख्य उद्देश आहे. इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी विद्यार्थी संख्येनुसार शिक्षकांची पदे खालीलप्रमाणे मंजूर केली जातात. 10 ते 35 विद्यार्थी, एक शिक्षक. 20 ते 70 विद्यार्थी, दोन इयत्ता असल्यास दोन शिक्षक. 20 ते 60 विद्यार्थी, तीनही इयत्ता असल्यास दोन शिक्षक.
मुख्याध्यापक पदांची भरती व संरक्षण. नवीन निकष. इयत्ता एकली ते पाचवी आणि एकली ते आठवीच्या गटात 150 विद्यार्थ्यांमागे एक मुख्याध्यापक पद मंजूर करण्यात आले आहे. पदांचे संरक्षण. पूर्वी मंजूर असलेल्या मुख्याध्यापक पदांना संरक्षण देण्यासाठी किमान 100 विद्यार्थी संख्या असणे आवश्यक आहे, जेणेकरून कार्यरत मुख्याध्यापकांची पदे कमी होणार नाहीत.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की महाराष्ट्र शासन राज्यातील शिक्षकांच्या प्रश्नांबाबत काय भूमिका घेत आहे. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिलेल्या माहितीनुसार काही महत्त्वाचे निष्कर्ष खालीलप्रमाणे आहेत. शिक्षक भरती पहिल्या दोन टप्प्यात 23,866 उमेदवारांची निवड झाली असून आगामी 2025च्या अभियोग्यता चाचणीद्वारे कला आणि क्रीडा शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलवरून भरली जातील.
शाळांची सुरक्षा. 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये किमान एक शिक्षक असेलच, त्यामुळे कोणतीही शाळा शिक्षकाविना राहणार नाही. मुख्याध्यापक पदांना संरक्षण. जुन्या मंजूर मुख्याध्यापक पदांना संरक्षण देण्यासाठी किमान 100 विद्यार्थी संख्येची अट कायम ठेवण्यात आली आहे. वैद्यकीय सुविधा. शिक्षकांसाठी स्वतंत्र कॅशलेस योजना लागू करण्यास शासनाने सध्या असमर्थता दर्शविली आहे, कारण राज्यात आधीच महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना लागू आहे. निवृत्तीवेतन. 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी DCPS हीच योजना लागू असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आले आहे. धन्यवाद.